नमस्कार, <clears throat> आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. फलटण येथील <clears throat> उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या आत्महत्येनंतर आता आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी, ज्याच्यावरती काल दिनांक 1 ऑक्टोबरला राज्य शासनाने, मुख्यमंत्र्यांनी SITची स्थापना केली आणि या SITच्या प्रमुखपदी IPS अधिकारी तेजस्विनी सातपुते यांच्याकडे पदभार स्वीकारल्यानंतर आज तेजस्विनी सातपुते यांनी थेट फलटण गाठले. यानंतर त्यांनी आपल्या या चौकशीला सुरुवात केली आहे. दरम्यान या घटनेतील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणातील दोन संशयित आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने, त्याचबरोबर प्रशांत बनकर या दोघांनाही काल दिनांक 1 ऑक्टोबरला न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्यांची रवानगी कारागृहात झालेली आहे. यानंतर आजचा जर विचार केला तर आज पुन्हा एकदा आता फलटण शहरामध्ये आज महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या अनुषंगानं एक शनी मंदिर या ठिकाणी सभा झालेली आहे. नुकतीच ही सभा पूर्ण संपली असून नगर परिषदेच्या निवडणुकीचा नारळच असल्याचंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्याचबरोबर माजी नगरसेवक अनुप शहा यांनी आज त्यांच्या प्रभागामध्ये महिलांचा भांडी वाटपाचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर काही शासकीय जे लाभार्थी आहेत, ज्यांची काही आयुष्यमान भारत कार्ड असेल किंवा इतर काही ज्या योजनांचे वाटप आहे, याचा कार्यक्रम माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तोही कार्यक्रम आता नुकताच संपन्न झालेला आहे. उद्याचा जर विचार केला तर उद्या 3 ऑक्टोबर रोजी शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे या 10:30 वाजता फलटण या ठिकाणी येत आहेत. त्या फलटण तहसील कार्यालयाच्या समोर असलेल्या श्रीमंत मालोराजे नाईक निंबाळकर यांच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी 10:30 वाजता पोहोचून तेथून त्या थेट फलटण शहर पोलीस स्टेशनला पायी चालत जाणार आहेत असून त्या ठिकाणी ज्या डॉक्टर महिलांच्या आत्महत्या प्रकरणाची त्या ठिकाणी जे गुन्हा दाखल झाले आहेत त्याविषयी माहिती घेणार आहेत आणि त्यानंतर त्यांची पत्रकार परिषद संपन्न होणार आहे. दुसरीकडे उद्या संध्याकाळी ठीक 5:30 वाजता भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जाहीर मेळावा आणि त्याच दरम्यान पत्रकार परिषद आणि जाहीर उत्तरे, जे जे आरोप केलेले आहेत त्यांच्यावरती, त्या आरोपांना प्रत्युत्तर, प्रत्येक आरोपांचे प्रत्युत्तर उद्या दिनांक 3 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी गजानन चौक फलटण या ठिकाणी होणार आहे. या निमित्ताने मोठी तयारीही सुरू झालेली आहे. अर्थातच आता बघितलं, दुसरीकडे दिनांक 5 नोव्हेंबर रोजी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार असल्याच्याही बातम्या आता पूर्णपणे झळकत असून निवडणुकीची तयारी ही मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अर्थातच सुरुवातीला नगरपालिका आहेत, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेचा निवडणुका आहेत. यामधली सर्वात पहिल्यांदा ज्या निवडणुका जाहीर होणार आहेत त्या नगरपालिका म्हणजेच फलटण नगरपालिकेची निवडणूक ही दिनांक 5 नोव्हेंबर रोजी जाहीर होऊ शकते, अशा बातम्या आता माध्यमांमध्ये येऊ लागल्या आहेत, निवडणूक आयोगाकडून बातम्या येत आहेत. या दृष्टिकोनातून आता फलटणला जी परिस्थिती आहे यामध्ये एकीकडे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली महायुती, दुसरीकडे राजेगटाची अद्याप भूमिका ही स्पष्ट नाहीये. काहीच वेळापूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये स्वतः श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी माझाच पक्ष अजून निश्चित नसल्याचंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. काही चर्चांमध्ये राजेगट लवकरच निर्णय घेणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. अगदी जाहीर प्रवेश करणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. याकडेही संपूर्ण लक्ष लागलेलं आहे. दुसरीकडे फलटणला जी महायुती आहे यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, त्यांचे मित्रपक्ष यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रामुख्याने आणि त्यानंतर शिवसेना, आता या तीनही पक्षांची युती राहणार असल्याचं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काही दिवसापूर्वी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये लवकरच नगरपालिका निवडणूक अगोदर होणार आहे. त्यामुळे आता नगर सेवक जे 27 नगरसेवक आहे यामध्ये जागा वाटप कशा प्रकारे होते, त्याचबरोबर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महायुतीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण जाहीर होणार याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. गेल्या काही दिवसांपासून माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले आणि त्याचबरोबर दुसरे दावेदार, प्रबळ दावेदार माजी नगरसेवक समशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघांची नावं प्रामुख्याने चर्चेमध्ये आहेत. आता या दोघांच्या मध्ये अंतिम शिक्कामोर्तब कोणाचे नाव होते याकडेही संपूर्ण फलटण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. दुसरीकडे राजेगटाच्या माध्यमातून जे माजी नगरसेवक राहिलेले आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव असलेले श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचं नाव जवळपास निश्चित असल्याचंही त्या राजेगटाच्या कोट्यातून सांगण्यात येत आहे. याकडेही सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेले आहे. एकंदरीतच जो काही प्रकार घडला आहे मागच्या 23 तारखेला फलटणमध्ये महिला डॉक्टरांची आत्महत्या झाली, त्यानंतर एकच खळबळ उडाली होती, संपूर्ण राज्यभरामध्ये याची खळबळ उडाली होती. तो सध्या आता त्या आरोपी अटक झालेले आहेत, त्यांना पोलीस कोठडी मिळाली होती, त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. आता उद्या सुषमा अंधारे फलटणला येत आहेत आणि दुसरीकडे मात्र आता निवडणुकांची धामधूम सुरू झालेली आहे. त्या अनुषंगानं आता मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. राजे गटाने आपले मोर्चेबांधणी जोरदारपणे सुरू केलेले आहे. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्याही गटाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. त्यांनीही विविध विकास कामांची उद्घाटने फलटण शहरामध्ये केलेली आहेत आणि त्याही अगोदर माजी दिवसातच उमेदवारी अर्ज दाखल करण्यालाही प्रारंभ होणार आहे. त्यामुळे आता थेट मुलाखती होतील, त्यानंतर पुन्हा इच्छुक कोण आहेत, त्याचबरोबर जागा वाटपाचा प्रश्न आहे. भारतीय जनता पक्ष महायुतीकडून राष्ट्रवादीला किती जागा मिळत आहेत, त्याचबरोबर शिवसेनेला काही जागा मिळत आहेत का, ही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण होणार ही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजे गटाकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवाराचं नाव पुढं आलं आहे ते अनिकेत राजेंचं, मात्र जे वार्डातील उमेदवार आहेत त्यांचं मात्र अद्यापही नावे पुढं आलेली नाहीत. त्यांच्याही मुलाखती होणं बाकी आहे, अंतिम यादी त्यांची होणं बाकी आहे. त्याचबरोबर फलटण शहरामध्ये कार्यरत असलेले जे इतर पक्ष आहेत, शिवसेना आहे, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आहे, बहुजन समाज पक्ष आहे, राष्ट्रीय समाज पक्ष आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, काही अपक्ष उमेदवार आहेत, यांचेही आता लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचबरोबर आता प्रामुख्याने महायुतीकडे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर राजेगटाकडे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यामधून काही बंडखोर बाहेर येत आहेत का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास तरी आता उद्याचा दिवस मात्र एकीकडे सकाळच्या सत्रामध्ये आपण विचार केला तर 10:30 वाजता सुषमा अंधारे फलटणला येत आहेत, तर सायंकाळी सगळ्यात महत्त्वाचं की माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यावरती जे आरोप झाले आहेत ते प्रत्येक आरोपांना म्हणजे त्यांची प्रतिक्रिया देणार आहेत. त्या आरोप काय असतील त्या आरोपांना सडेतोड उत्तर देणार आहेत. त्या दृष्टिकोनातून उद्या संध्याकाळी ठीक 5:30-6 वाजता गजानन चौक या ठिकाणी जाहीर पत्रकार परिषद होणार आहे. याचं निमंत्रण सगळ्यांना देण्यात आलेलं आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि याचमुळे आता फलटणचं राजकीय वातावरणही मोठ्या प्रमाणात ढवळून निघालेलं आहे. जोरदार अगदीच 2 दिवसांवरतीच निवडणुका जाहीर होणार असल्याचंही सांगण्यात येत असतानाच आता राजकीय वातावरण मात्र पूर्णपणे तापू लागलेलं आहे. त्यामुळे फलटणचा संघर्ष हा अतिशय तुल्यबळ होणार असल्याचे संकेत स्पष्ट या ठिकाणी मिळत आहेत. त्यामुळे आता याकडे आपले पूर्णपणे लक्ष आपलं राहणारच आहे, कारण निवडणूक ही गेल्या 9 वर्षापूर्वी झाली होती, म्हणजेच 2017 पूर्वी फलटण नगरपालिकेची निवडणूक झाली होती आणि त्यावेळेस अतिशय तुल्यबळ लढत झाली होती. त्यामध्ये राजे गटाने त्यावेळेस 16 नगरसेवक जिंकले होते, त्यावेळेस 25 नगरसेवक होते, त्यामधले राजे गटाने 16 आणि माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटाने 9 नगरसेवक जिंकले होते. मात्र त्यानंतर माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर हे लोकसभेवरती निवडून गेले. त्यानंतर भारतीय जनता पक्षाची ताकद चांगलीच वाढलेली आहे. त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. दुसरीकडे विधानसभा गेल्या वर्षी झाली आणि त्यामध्ये महायुतीने या ठिकाणी आमदार सचिन पाटील हे विजयी झाले. त्यामुळं अर्थातच आता महायुतीचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला आहे. त्यामुळे आता महायुती कशा प्रकारे सामोरे जाते हे पाहणं हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 27 नगरसेवक आहेत, यामध्ये 14 महिला आहेत, 13 पुरुष आहेत. म्हणजे 27 नगरसेवक निवडून जाणार आहेत, तर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार 28वा या ठिकाणी थेट जनतेमधून निवडून जाणार आहे. त्यामुळे आता अंतिम नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण होत आहेत, त्याचबरोबर दोन्हीही गटांकडून आता कोण कोण उमेदवार रिंगणात येत आहेत नगरपालिकेचे, हेही पाहणे महत्त्वाचं आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत याचाही आपण आता आढावा घेतलेला आहे. प्रभाग क्रमांक 1 पासून जे प्रभाग क्रमांक 13 पर्यंत आपण पाहिलेले आहेत. संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आपण पाहिलेले आहेत, याचाही आढावा घेतला आहे. यानंतर पुन्हा एकदा आपण आणखीन थेट लोकांमध्ये जाणार आहोत. लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हेही आपण जाणून घेणार आहोत. खरं तर राजकीय वातावरण आता पूर्णपणे तापू लागलेले आहे आणि तब्बल 9 वर्षानंतर म्हणजेच 2017ला निवडणूक झाली होती शेवटची आणि त्यानंतर आता पुन्हा निवडणूक होते, 2025ला निवडणूक होते. अर्थातच 25-26 म्हणजे अगदी 2025च्या एंडिंगला निवडणूक होते. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे महायुतीला जे काही विधानसभेच्या निवडणुकीला मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये मताधिक्य मिळालं होतं, त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुकीला मताधिक्य मिळालं होतं, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास हा वाढलेला आहे. दुसरीकडे आता राजे गटाच्या माध्यमातून कशी रणनीती आखली जाते, कारण श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी नुकतंच आज जो कार्यक्रम झाला त्यामध्ये वक्तव्य केलं आहे की या निवडणुकांचं माझ्याकडे सोपवा, मी बघतो त्याचं काय करायचं ते, असंही त्यांनी जाहीर वक्तव्य केलेलं आहे. अर्थातच त्यांनी आजच दिनांक 2 ऑक्टोबर रोजी विविध विकास कामांच्या निमित्तानं या ठिकाणी नारळ फोडलेला आहे आणि यामुळे आता नगरपालिका निवडणूक मोठ्या चुरशीने होणार असल्याचं संकेत मिळत आहेत. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, कारण आमच्या कमेंट्समध्ये तुमचं स्वागतच आहे. आणि दुसरी गोष्ट, नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण राहतील, कोण विजयी होतील हेही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल आमचा सबस्क्राईब करा. Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, कारण की आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. ताजे अपडेट आपण सुरू करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. दररोज आपणाला आम्ही आमच्या माध्यमातून जे अपडेट्स जे काय असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबणार आहोत. पुन्हा भेटूया उद्या. तोपर्यंत धन्यवाद.